51 मराठी सुविचार. आधी विचार करा, मग कृती करा. ज्ञान तेथे मान. प्रयत्नांती परमेश्वर. सदाचारी माणसे निर्भय असतात. कारणाशिवाय काहीही घडत नाही. माता ही प्रेमाची सरिता आहे. गरज ही शोधाची जननी आहे. मुक्या प्राण्यांवर सदैव प्रेम करावे. कीर्ती हा चांगल्या कामाचा सुगंध आहे. साहस हा यशाचा आत्मा आहे. प्रेमाने जग जिंकता येते. सदाचारी माणसे निर्भय असतात. आळस हा माणसाचा शत्रू आहे. सरावाने कुशलता प्राप्त होते. माणसाने थोडा तरी परोपकार करावा. आत्मविश्वास ही यशाची गुरुकिल्ली आहे. गुरुपेक्षा शिष्याने अधिक काहीतरी केले पाहिजे. इच्छा असेल तर मार्ग सापडतो. संपत्तीचा अमर्याद संचय करू नका. विज्ञानाच्या प्रगतीवर देशाची प्रगती अवलंबून असते. माणूस स्वतःच स्वतःचा भाग्यविधाता असतो.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आईसारखे जगात दुसरे दैवत नाही. आयुष्य हे सरळ नाही, त्याची सवय करून घ्या. शिक्षण हा मानवाचा तिसरा डोळा आहे. दोष काढणे सोपे, पण ते सुधारणे अवघड असते. बघणाऱ्याच्या दृष्टीत सौंदर्य असते. शहाण्याला शब्दांचा मार असतो. चरित्र हाच खरा इतिहास असतो. चारित्र्य हाच खरा दागिना आहे. ज्याचा अंत गोड ते सर्वच गोड असते. जबाबदारी पडली की ती शिकवतेच. प्रत्येकाचे आयुष्य त्याच्या कार्यानेच घडते. जो वेळ काढतो त्याला सर्व काही मिळते. अचूकता पाहिजे असेल तर सराव महत्त्वाचा असतो. विचार बदला, आयुष्य बदलेल. गरजेच्या वेळी उपयोगी पडतो तोच खरा मित्र. असत्य कधीही लपत नाही. खोटारडा शपथा घेण्यात तरबेज असतो. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे.
मूर्ख माणूस शांत बसू शकत नाही. हळवे मन सुंदर स्त्रीस जिंकू शकत नाही. ज्या चेहऱ्यावर हसू फुटत नाही तो चेहरा बेसूर दिसतो. अनुभवाने माणसाची प्रगती होते. धनसंपन्न माणूस गुणसंपन्न मानला जातो. अनुभवातून माणूस अनेक गोष्टी शिकतो. भीतीची खोटेपणाशी जवळीक असते. सत्याला कशाचीही भीती नसते. चेहऱ्याच्या सुंदरतेपेक्षा मनाची सुंदरता पहावी. राष्ट्र म्हणजे लोकांची एकी. काळ आणि वेळ कोणासाठीही थांबत नाही.
अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.